तुकाराम मुंढे हे एक असं नाव आहे, त्यांच्या कामाचा सर्वसामान्य जनतेला फायदा होत असला तरी राज्यकर्ते आणि प्रशासनातील मुजोर कामगारांना मात्र ते नकोसे वाटतात. डॅशिंग IAS अधिकारी तुकाराम मुंढे यांचा हा प्रवास सोपा नव्हता. यांची पार्श्वभूमी काय आहे त्याआधी वेध.कॉमला फॉलो नक्की करा. तुकाराम हरिभाऊ मुंढे यांचा जन्म बीड जिल्ह्यातील ताडोसना या गावात झाला. यांचे वडील हरिभाऊ मुंढे शेतकरी होते. कुटुंबाची परिस्थिती खूपच बिकट असल्याने ते सावकाराच्या कर्जात बुडाले होते. त्यामुळे घरची परिस्थिती बिकट असल्याने तुकाराम मुंढे यांनी 10वीपर्यंतचं शिक्षण त्यांच्या गावातच केलं. त्यांनी ही परिस्थिती बदलायचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांनी उच्च शिक्षण छत्रपती संभाजीनगरमध्ये केलं. त्यानंतर त्यांनी स्पर्धा परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. MPSCच्या पहिल्या प्रयत्नात त्यांना मेन्स परीक्षेत अपयश मिळालं. दुसऱ्या प्रयत्नातही पदरात अपयश आलं. त्यानंतर तिसऱ्या प्रयत्नात प्रिलियम्स आणि मेन्स परीक्षा पास केली, परंतु मुलाखतीत.